नमस्कार, मी वैशाली. Vaishali's recipe मध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे Chana Masala म्हणजेच काळ्या चण्याची भाजी. रोज रोज डब्याला काय द्यायचं असा प्रश्न पडत असेल तर असे चणे भिजत घालायचे आणि त्याचा असा Chana Masala करायचा. Chana Masala करण्यासाठी असे चणे घ्यायचे आणि ते पाण्यामध्ये 7 ते 8 तास असे भिजत घालायचे. ते भिजल्यावर असे फुलतात. आपण ज्या पाण्यामध्ये चणे भिजत घातले होते ते पाणी बदलून त्याचबरोबर चणे देखील धुवून घ्यायचे आणि असे कुकरच्या भांड्यात घालून घ्यायचे. जास्त पाणी घ्यायचं नाही, कमीत कमी पाण्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, त्याचबरोबर हळद. असं कुकरचं झाकण लावून घ्यायचं. गॅस लावून आपल्या कुकरला 3 शिट्या करून घ्यायच्या. आता आपण पाहणार आहोत चणा मसाल्याच्या फोडणीसाठी लागणारं सर्व साहित्य. तेजपत्ता, हिंग, बारीक चिरलेली कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, लाल तिखट आणि जिरं. मोठ्या साईजचा स्मॅशरमध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा, त्याचबरोबर मीडियम साईजचा टोमॅटो. कढई गरम करून ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झाल्यावर यामध्ये आपण तेजपत्ता घालून घेणार आहोत, त्याचबरोबर जिरं. जिरं घालून झाल्यावर कांदा. आपला कांदा इतका फ्राय करून झाल्यावर आपण घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर घालून झाल्यावर यामध्ये आपण घेतलेली अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आणि ती यामध्ये छान परतून घ्यायची. अद्रक लसूणचा थोडासा उग्रसपणा निघून गेला की यामध्ये हिंग, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, लाल तिखट, सर्व मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत.
टोमॅटो घालून झाल्यावर यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं. थोडंसं मीठ याकरता कारण आपण चणे उकडताना त्यामध्ये देखील मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झाल्यावर 5 मिनिटासाठी असं झाकण ठेवायचं. आपण झाकण ठेवून 5 मिनिटं झालेली आहेत. आपल्या कुकरला 3 शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. त्याचबरोबर आपला कुकर देखील थंड झालेला आहे. आपले चणे छान शिजलेले आहेत. आता यामध्ये आपण घेतलेले चणे घालून घ्यायचे आणि छान मिक्स देखील करून घ्यायचे. थोडेसे चणे असे शिल्लक ठेवले, ते याने असे स्मॅश करून घ्यायचे. आपले चणे चांगले शिजल्यामुळे ते पटकन स्मॅश देखील झालेले आहेत. यामध्ये असं पाणी ॲड करायचं. यामध्ये मी ग्लासभर पाणी ॲड केलेलं आहे. आपल्या चना मसाल्याला तेल सुटलेलं आहे. चण्यामध्ये घालून घेतलेलं पाणी देखील आपण गरम करून घेतलेलं आहे. आता ते आपण यामध्ये ॲड करणार आहोत. चना मसाल्यासाठी आपण घेतलेले चणे अगदी छान शिजलेले आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त 5 ते 6 मिनिटे यावर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. आपला Chana Masala म्हणजेच काळ्या चण्याची भाजी देखील करून तयार आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आपला Chana Masala करून खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.